दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी रामलीला मैदान हिंगोली येथे रात्री ठीक 7 वाजता महासंस्कृती महोत्सवामध्ये मुंबई येथील कलावंतांनी नाटक व विविध गाण्यावर डान्सचे सादरीकरण केले. या 5 दिवस चाललेल्या महासंस्कृती महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी हिंगोलीकरांची तुफान गर्दी दिसून आली. हिंगोलीकरांनी या कार्यक्रमास भरघोस प्रतिसाद दिला. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी कलावंतांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार नवनाथ वगवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक प्रसंगी महाराष्ट्र शासनाने जो काही महा सांस्कृतिक महोत्सव याचं आयोजन करण्याच्यासाठी आम्हाला निर्देश दिले होते आणि त्याच्या अनुषंगाने आपण आपल्या जिल्ह्याचा 5 दिवसाचा अतिशय रंगारंग कार्यक्रम आमचे सुशांतजी शेलार आणि प्रमोदजी सरकटे यांनी पहिले 2 दिवस आणि 3 दिवस सुशांतजींनी अतिशय चांगले कार्यक्रम या जिल्ह्याला दिले. मला वाटतं की हिंगोली जिल्ह्याने पहिल्यांदा हे कार्यक्रम या ठिकाणी अनुभवले. मुंबईतल्या सर्व कलाकारांना आपण खरोखर या ठिकाणी आपल्याला याची डोळी याची देह आपल्याला बघता आलं. अनेक कलाकारांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या कला आपल्या या ठिकाणी सादर केल्या. मी सर्व कलाकारांचं आजच्या आणि मागच्या 3 दिवसाच्या सर्व कलाकारांचं मनापासून स्वागत करतो आणि आपण सर्वांनी त्याला अतिशय भरभरून अशी साथ दिली, खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपणा सर्वांचे देखील आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.